नमस्कार तुम्हा सर्वांना. आपण बघणार आहोत आज विदर्भाचा स्पेशल आलू भात. छोटा मोठा कार्यक्रम असो, वाढदिवस पार्टी असो, गणपतीचं जेवण असो, हा आमचा फेवरेट आहे आलू भात. तर आपण आचारीकडून शिकणार आहोत, म्हणजे आमच्या काकूच आहेत, त्याच बनवतात 50-50 लोकांचा. तर काकूने आता पातेले ठेवलं आहे शेगडीवर, त्यात तेल घातलं आहे आणि बाकी बाजूला भाजीचे वगैरे चिरून ठेवलं आहे, आलू, कांदे, टमाटर. आणि आता त्यांनी तेलात जिरे मोहरी घातली, कांदे घातले, तेजपान घातले आणि आलू घातले. आलू भरपूर प्रमाणात घालायचे तरच आलू भात टेस्टी होतो आणि नावच आलू भात आहे, त्यामुळे आलू जास्त जितके जास्त घातले तितके चांगले लागतात. आणि हे चांगले परतून घेतले आहे तेलात, त्यात अद्रक लसूण पेस्ट घातली, छान परतून घ्यायचे. त्यानंतर कोथिंबीर घातली आणि हिरवी मिरची कढीपत्त्याचं वाटण केलेलं घातलं होतं. आता ही धने पावडर घातली. आता ही मिरची पावडर घातली. आणि हे वटाणे उकळून घेतले होते, 2 शिट्ट्या करून घेतल्या होत्या, भिजवलेले वटाणे होते. आणि सोयाबीन वड्या मुलांना खूप आवडतात आणि बर्थडे पार्टी होती त्यामुळे मुलांसाठी बनवायचा होता, त्यामुळे सोयाबीन घातले भिजवून आणि हळद घातली. मुलांना खूप आवडतो सोयाबीन भात. ही खडे मसाले पावडर घातली, सगळे खडे मसाले मिळून मिक्सरमधून पावडर तयार केली होती. आणि टमाटर घातले. आता टमाटर कमी घातले आहेत कारण काकू दही घालणार आहेत त्यात. आणि हे मीठ घातलं. हे गरम मसाला पावडर आणि बिर्याणी मसाला पावडर. छान मिक्स करायचं आहे. आणि आता घातलं पाणी काकूंनी.
पाण्याला उकळी आले की त्यात तांदूळ घालायचे आणि हे दही घातलं आहे, अर्धा लिटर दही घातलं आहे एवढ्या भाताला. त्याने आंबटपणा छान येते आणि मऊ आणि मोकळा भात होतो याचा. आणि पाणी उकळलं आहे, आता तांदूळ घातले. याला आता झाकण ठेवून आपण शिजवून घेऊ. अर्ध्या तासात हा भात तयार झालेला आहे. छान मऊ आणि मोकळा भात तयार झाला आहे आणि इतका टेस्टी लागतो काकूंच्या हातचा भात. आता कोथिंबीर घातली आहे त्यात.